मित्रांनो, घटना मुरादाबाद येथील गडी खान या ठिकाणातील. मित्रांनो, अनिल 32 वर्षाचा होता तर त्याची पत्नी 30 वर्षाची होती. ती दिसायला सुंदर होती, तरुण होती, गोरी आणि तिचं शरीर एकदम टच्च भरलेलं होतं. दोन मुलांची आई असल्याने तिच्या शरीरावर चांगलीच भर आली होती. तिचा भरलेला देह अनेकांच्या नजरेत खचत होता. तिचा पती तिच्या रूपावर खुश होता. तिला जे हवे ते तो तिला देत होता. दोघे एकमेकांची काळजी घेत होते, एकमेकांना भरपूर प्रेम देत होते, त्याचबरोबर सुखसुद्धा देत होते. सारं काही मजेत चालू होतं, पण मुलगा व्हावा अशी तनूची इच्छा होती आणि ती दिवसेंदिवस वाढत चालली होती. अनिल कामाच्या व्यापात मग्न होता तर तनू घरकाम मुलींच्या आवराआवर केल्यानंतर रिकामी असायची. ती ज्या वस्तीत राहत होती त्याच वस्तीत अमोल नावाच्या तरुणाचे घर होते आणि याच घरात तांत्रिक येत होता आणि त्याचे नाव कन्हैया असे होते. कन्हैया हा 35 वर्षाचा होता. स्वतःला बालाजीचा भक्त म्हणून घेत होता. तसेच अडचणीला सापडलेल्या लोकांना तोडगा सांगायचा. अमोलच्या घरी राहून तो दर शनिवारी त्याचा दरबार मांडायचा. कन्हैयाबद्दल माहिती मिळाल्यानंतर तनूला वाटले की आपल्यालाही मुलगा कधी होईल हे त्याला विचारायला हवे. ती त्याला भेटण्यासाठी गेली. श्रीमंतीची झाळी असणारी गोरीबाई बघून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. मुळातच तो भोंदू बाबा होता, त्यामुळे तो पुरुषांकडून पैसे आणि स्त्रियांकडून शरीर सुख घेण्याचा नीचपणा करत होता. त्याच्या दरबारात तनू पोहोचल्यावर तो तनूला पाहतच राहिला. त्याच्या मनाची घालमेल होत होती. तो तिच्याकडे एकसारखा बघत राहिला. नमस्कार करून तिने आपली समस्या त्याला सांगितली. तनू भोंदू बाबाला सांगू लागली, आमच्याकडे सर्व काही आहे पण आम्हाला मुलगा नाही. मुलगा व्हावा यासाठी काय करता येईल असे तिने त्याला विचारले. त्यानंतर तो म्हणतो, तुझ्या प्रश्नाचे उत्तर मला इथे देता येणार नाही, त्यासाठी तुझ्या घराची मला पाहणी करायला हवी. त्यानंतर तनूने त्याच दिवशी त्या भोंदू बाबाला आपल्या आलिशान घरात येण्यास आमंत्रण दिले. त्यानंतर तो दुपारी एकटाच घरी आला. त्याला आपले सर्व घर फिरवून दाखवले. त्याने बोलता बोलता तिच्या सर्व घराचा अंदाज घेतला होता. गडगंज मालमत्ता आणि मादक सौंदर्य दोन्ही तनूकडे होते. त्यामुळे तिला जाळ्यात ओढून भोगण्याची तो स्वप्ने पाहू लागला होता. त्यानंतर त्याने तिच्या पतीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा तिने त्याला दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. त्याचबरोबर ते एकमेकांचे मोबाईल क्रमांक एक्सचेंज करतात. संध्याकाळी अनिल आल्यानंतर तिने त्याला सर्व हकीकत सांगितली. औषधे उपास तपास करूनही लाभ होत नव्हता. आता या बुवाकडून काही तोडगा निघतो का बघू असे ती त्याला म्हणाली. त्यानंतर अनिलला ही गोष्ट पटली. सकाळीच तिला कन्हैयाचा मेसेज आला. तिने त्याला रिप्लाय करून घरात बोलावून घेतले. त्यानंतर भोंदू बाबा म्हणजेच कन्हैया घरी येतो आणि या दाम्पत्याला सांगतो की तुमच्या घरावर देवीचा कोप आहे, त्यामुळे तुम्हाला मुलगा होणार नाही. यावरती मी तुम्हाला उपाय सांगेन, पण त्यासाठी मला थोडा वेळ द्या असे सांगून तो तेथून निघून जातो.
तनूचा मोबाईल क्रमांक त्याच्याकडे असल्यामुळे तो तिला वारंवार मेसेज करत होता आणि रिकाम टेकडी तनूही त्याला रिप्लाय करत होती. दोघांच्यात घसट वाढू लागली. त्यामुळे ती त्याच्याबरोबर तासनतास चॅटिंग करू लागली. काही दिवस असेच निघून जातात आणि तो भोंदूबाबा तनूला घरात एकटे असल्याचे बघून घरात शिरतो आणि तिचा हात हातात घेऊन तो म्हणतो, तुला दवी पुरुषांकडून बाळ हवे असेल तर त्यासाठी तुला मी म्हणेन ते काम करावे लागेल. तो काय म्हणत आहे याचा अर्थ तिला समजला होता. काय बोलावे हे तिला समजत नव्हते. ती काहीच बोलत नाही म्हटल्यावर त्याने पुढचे पाऊल टाकले आणि तिला मिठीत घेऊन कुरवळण्यास सुरुवात केली. आधीपासून तीही त्याच्याकडे आकर्षित झाली असल्यामुळे तिने त्याला मनापासून प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. ते दोघेही काही क्षण बेडरूममध्ये गेले आणि काही वेळातच ते आपला कार्यभाग उरकतात. तिच्या स्वतःच्या घरात दोघांचा नंगानाच चालू होता. काही क्षणात ते दोन देह एकरूप होतात. तो तिचा मनापासून उपभोग घेत होता आणि तीही त्याला प्रतिसाद देत होती. त्यानंतर ते दोघे खूपच उत्तेजित होतात आणि काही वेळातच शांत होतात. दोघांची काम तृप्ती झाली होती. त्यानंतर तो भोंदूबाबा तिला म्हणतो, तू असेच दवी पुरुषाचे मन तृप्त केल्यास तर तुला नक्कीच गोंडस मुलाला जन्माला घालता येईल. अशा प्रकारे त्याने तिच्याशी अनैतिक संबंधाची परवानगीच घेतली होती. त्यामुळे ती सुखावली होती. त्यामुळे तिनेही त्याला नकार दिला नाही. आता वारंवार तो तिच्याकडे येऊन शरीर सुख घेत होता. त्याचे वारंवार घरी येणे लोकांना खटकू लागले. साहजिकच कुजबूज सुरू झाली. त्यामुळे बाजूच्या लोकांना तिच्यावर संशय येऊ लागला. म्हणून ती कन्हैयाला भाऊ म्हणायला लागली. आता पवित्र नात्याला बुरखा पांघरल्यामुळे त्याच्यावर कोणीही संशय घेत नव्हते. त्यानंतर काही दिवसातच ते राजस्थानला फिरायला जाण्याचा प्लॅन बनवतात. तू तुझ्या नवऱ्याकडून परवानगी घे, आपण मस्तपैकी फिरायला जाऊ, मजा करू, असे त्याने तिला सांगितले आणि तिनेही त्याला होकार दिला. त्याच रात्री ती पती अनिलला म्हणाली, आपल्याला एक पूजा करायची आहे. जितक्या लवकर आपण ती पूजा करू तितक्या लवकर आपल्याला त्याचा लाभ मिळणार आहे. अनिलने तिला उत्तर दिले, आपण हे लगेच कसे करणार? मला भरपूर कंपनीची कामं आहेत, त्यामुळे मला वेळ नाही आहे. त्यावेळी ती लगेच म्हणाली, पूजा माझ्या हस्ते करायची आहे, त्यामुळे तुमची काहीच गरज नाही, मी आपल्या मुलींना घेऊन जाते. असे म्हटल्यावर अनिलने तिला परवानगी दिली. त्याचबरोबर त्याच्याकडून तिने खर्चाला पैसेसुद्धा घेतले. कन्हैयासोबत तनू राजस्थानला देवदर्शन आणि पूजा करण्यासाठी निघाली. तिकडे गेल्यानंतर ते दोघे जणू पती पत्नीसारखे वागू लागले. त्यांनी दोन खोल्या घेतल्या होत्या. एका खोलीत ती मुलींना झोपत होती तर दुसऱ्या खोलीत ती कन्हैयासोबत काम क्रीडा करत होती. दोघे बेभान होऊन एकमेकांचा उपभोग घेत होते. दिवस नाही रात्र नाही, संधी मिळेल तेव्हा ते उपभोग घेत होते. शेजारच्या खोलीत मुलींना ती टीव्ही बघण्यात गुंग ठेवून पलीकडच्या खोलीत कन्हैयासोबत नंगानाच करत होती. त्याचबरोबर या बेभान अवस्थेत त्यांनी दोघांनी काही क्षण आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ केले होते तर काही रील्स केले होते. त्यानंतर मजा करून ते घरी आले. घरी आल्यानंतर मुलींनी मम्मी आणि मामा दुसऱ्या खोलीत झोपत होते असे अनिलला सांगितले. तसेच तनूने कन्हैयासोबत बनवलेले रील्स त्याने पाहिले तेव्हा मात्र त्याला संशय आला. त्याने तनूला कन्हैयाला भेटण्यास रोखले. आपल्याला मुलगा नसला तरी चालेल, पण इथून पुढे तू त्याला भेटायचं नाही असं अनिलने तिला स्पष्ट सांगितले. कन्हैयाचे घरी येणे बंद झाले. तिला त्याच्या विना सहन होईना आणि तिकडे पैसा आणि शरीर सुख देणारी बाई दोन्ही हातातून निसटल्यामुळे कन्हैयासुद्धा नाराज होता. अनिल जोवर जिवंत आहे तोपर्यंत आपले मिलन होणार नाही हे त्यांना माहीत होते आणि त्याला संपवणे हा एकच मार्ग त्यांच्यासमोर होता. तिने कन्हैयाला स्पष्टपणे सांगून टाकले, माझा नवरा मला त्रास देत आहे, काही करून त्याचा तू बंदोबस्त कर. त्याचा काटा काढला तर त्याची सगळी संपत्ती तनूला मिळणार आणि तनू आपली प्रेयसी असल्यामुळे त्याची थोडीफार संपत्ती आपल्याला सुद्धा मिळणार असे त्याला वाटू लागले. या विचाराने कन्हैया अनिलला ठार मारण्याचे प्लॅन बनवतो. प्लॅननुसार कन्हैया आपले शिष्य अमोल आणि मोहित या दोघांना सामील करून घेतो. कन्हैयाने त्या दोघांना पैसे देण्याचे आमिष दाखवले होते. तसेच ते दोघे कन्हैयाला गुरु मानत होते, त्यामुळे आपल्या गुरूंनी दिलेले शब्द ते पाळणार होते. त्याचबरोबर या कामाचे त्यांना पैसे सुद्धा मिळणार होते आणि ही गोष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांनी दरोड्याचा बनाव रचला. त्यांनी 20 जुलैची रात्र हत्या करण्यासाठी निवडली. प्लॅनमध्ये ठरवल्याप्रमाणे तनूने अन्नात औषध मिसळले होते आणि ते अनिलला दिले होते. बायकोवर विश्वास असल्यामुळे अनिलने कोणाही शंका न घेता ते जेवण खाल्ले होते. आपल्या मोबाईलवरती तनू घरातील सर्व माहिती मेसेज स्वरूपात पाठवत होती. असे करता करता रात्रीचे 1 वाजले होते. रात्रीच्या काळोखात अमोल आणि मोहित दबक्या पावलाने घरात शिरतात. आतून दरवाजा उघडलेला असतो. अनिल गाढ झोपलेला असतो. ती त्या दोघांना त्याला ठार मारण्यास इशारा करते. तिच्या इशाऱ्यानंतर ते दोघे त्याच्यावर तुटून पडतात. त्या दोघांनी अनिलवर चाकूने सपासप वार केले. तो गुंगीत असला तरी धारदार शस्त्राने त्याच्यावर वार झाल्यामुळे तो जागा झाला. तो जीवाच्या आकांताने ओरडू लागला. त्याच्या आवाजाने त्याची मुलगी जागी झाली. ती धावतच वडिलांच्या बेडरूममध्ये आली तेव्हा तिला अमोल आणि एक तरुण आपल्या वडिलांना मारहाण करत आहे असे दिसले. ती चिमुकली वडिलांना वाचवण्यासाठी अयशस्वी प्रयत्न करते आणि या झटापटीत अमोलच्या हातावर चाकू लागतो. त्याची नस कापली जाते. त्यानंतर अनिल जागीच ठार झालेला असतो. त्याचा जीव गेल्याचे ते खात्री करतात आणि तेथून गाडीवरून पळून जातात. मात्र काही अंतर गेल्यानंतर जास्त रक्तस्राव झाल्याने अमोलचा रस्त्यावरच मृत्यू होतो. तेव्हा त्याला तेथेच टाकून कन्हैया आणि मोहित पुढे पळून जातात. त्यानंतर अनिलचा मृत्यू झाल्याची बातमी पोलिसांना कळते. पोलीस घटनास्थळी धाव घेतात आणि आपला तपास चालू करतात. त्यानंतर मोठी मुलगी मानवी हिने पोलिसांना सांगितले की तिच्या वडिलांची हत्या चाकूने अमोल आणि मोहित यांनी केली आहे आणि हे दोघे कन्हैया मामाच्या घरी राहतात. या माहितीवरून पोलिसांनी तनूला अमोल आणि मोहितबद्दल विचारले. ती म्हणाली की ती दोघे रात्री पैसे देण्यासाठी आले होते आणि दोघांनी तिच्या पतीची हत्या केली. त्यानंतर पोलिसांनी कन्हैयाबद्दल विचारल्यानंतर तनूने त्याला ओळखण्यास नकार दिला.
तिच्या या नकाराने पोलिसांच्या मनात संशय निर्माण झाला. तिच्या मुली कन्हैयाला मामा म्हणत आहेत, पण कन्हैयाला मात्र तनुने ओळखत नसल्याचा दावा केला होता. त्यानंतर पोलिसांनी कन्हैयाबद्दल हळूहळू माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आणि पोलिसांच्या माहितीत कन्हैयाच्या आणि तनूचे अनैतिक संबंध असल्यामुळे कळून येते. त्यानंतर पोलीस कन्हैयाचा तपास सुरू करतात. कन्हैया सापडला की हा सारा गुंता सुटणार होता. त्यासाठी पोलिसांनी सर्व यंत्रणा सक्रिय करत कन्हैयाच्या मुसक्या आवळल्या, त्याला ताब्यात घेण्यात आलं. आता सारा गुंता सुटला होता. त्या प्रकरणी पोलिसांनी कन्हैया, तनू आणि मोहित या तिघांना बेड्या ठोकल्या होत्या. मित्रांनो, अशा प्रकारे एका भोंदू बाबाच्या नादाला लागून पुत्रप्राप्तीसाठी आपल्या संसाराची एका महिलेने कशी वाट लावून घेतली हे आपण आता बघितलेच. त्यामुळे अशा लोकांपासून सावधच राहा. तुम्हाला काय वाटते या घटनेबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.